नमस्कार मित्रांनो, Shri Swami Samarth. सर्वप्रथम सर्वांच्या आपल्या Shri Swami Samarth चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण करो, तुम्हाला सुखात आणि आनंदात ठेवो, ही स्वामी चरणी प्रार्थना. चला तर मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज आहे गुरुवार 22 फेब्रुवारी आणि आज आलेला आहे गुरुपुष्प अमृत योग. हा जो योग आहे हा जेव्हा पुष्प नक्षत्र आणि गुरुवार येतात तेव्हा हा गुरुपुष्प अमृत योग तयार होत असतो. आणि हा जो दिवस आहे ना, हा खूप शुभ मानला जातो. हा अतिशय महत्त्वाचा आणि पवित्र मानला जातो. या दिवशी सोनं, चांदी आणि नवीन वस्तूची खरेदी केली जाते. हा खूप महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी खूप महत्त्वाचे काम पूर्ण केले जातात, जेणेकरून त्या कामामध्ये आपल्याला यश मिळत असते. मित्रांनो, त्याचबरोबर या दिवशी माता लक्ष्मी आणि गुरुवार येत आहे, तर गुरुवार आणि गुरुपुष्प अमृत म्हणजे ह्या दिवशी भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी आणि धनाची देवता म्हणजे कुबेर देवता यांची पूजा करण्याची परंपरा आहे. असं म्हणतात की या दिवशी माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि यामुळे तिला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला काही उपायही केले जातात. तर मित्रांनो, आपल्याला ह्या दिवशी आपल्या घरात काही उपायसुद्धा करायचे आहेत. तर मित्रांनो, आपल्याला ह्या दिवशी संध्याकाळी, आज संध्याकाळी अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला अशी एक वस्तू टाकायची आहे, जे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. आणि हो मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल करेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला घंटीचं बटन आहे त्यालाही क्लिक करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ आणि नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला पोहोचलं जाईल आणि त्याच्यामुळे तुम्ही आमचं कुठलाही व्हिडिओ मिस नाही करू शकतात. तर मित्रांनो, तुम्हाला हा जो उपाय आहे हा उपाय आज संध्याकाळी लक्ष्मी येण्याच्या वेळीस करायचा आहे. मित्रांनो, आपल्याला एक दिया लावायचा आहे. दिवा हा इच्छापूर्तीसुद्धा हा उपाय अतिशय सोपा आणि प्रभावी मानला जातो. घराची नकारात्मकता दूर करण्यासाठी सुद्धा हा जो उपाय आहे तर हा केला जातो. फक्त तुम्हाला एक दिवा जो आहे तो आपल्या घरात आज संध्याकाळी देवासमोर, देवघराच्या समोर बसून लावायचा आहे. इकडे तिकडे भटकत नाही लावायचा आहे. तुम्ही हा दिवा लावायच्या आधी देवघरात एक दुसरा दिवा लावून ठेवायचा, अगरबत्ती लावायची आणि त्याच्यानंतर देवघरासमोर बसून तुम्हाला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे.
तर मित्रांनो, दिवा तुम्हाला कुठला घ्यायचा आहे? तर मित्रांनो, दिवा जो असतो तो आपल्या सकारात्मकतेचे प्रतीक आणि दरिद्र दूर करण्याचे साधन मानले जाते. यामुळे बघा, आपण जर हा दिवा लावला तर तो खूप शुभ मानला जातो. आणि जर आपण हा दिवा या दिशेला म्हणजे उत्तर दिशेला जर लावला तर बघा, भगवान श्री हरी विष्णूसोबत माता लक्ष्मी ही सुद्धा आपल्यावरती प्रसन्न होत असते. ते घर सोडून कुठेही जात नसते आणि माता लक्ष्मी ही कुठेही जात नाही, त्या घरामध्ये नेहमी ही स्थिर राहते. तर बघा, तुम्हाला हा उपाय करण्यासाठी एक दिवा घ्यायचा आहे. दिवा तुम्ही कणकेचा घेऊ शकतात किंवा मातीचा घेतला तरीसुद्धा चालेल किंवा तुम्ही पितळीचा, तांब्याचा घेतला तरीसुद्धा चालेल. कणकेचा दिवा जर घेतला तर अतिशय उत्तम, कारण सोने आणि चांदीपेक्षाही कणकेचा दिवा जो आहे हा अतिशय श्रेष्ठ, पवित्र आणि शुभ मानला जातो. तुम्हाला शक्य असेल तर कणकेचा दिवा घ्या. मित्रांनो, तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही मातीचा घेतला तरीसुद्धा चालेल. तर ह्या दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात जी असते ती तुम्हाला लावायचे आहेत. या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप जे असते ते तुम्हाला घ्यायचं आहे. आणि जर तुमच्याकडे गाईचं तूप नसेल तर तुम्ही तेल घेतलं तरीसुद्धा चालेल. आणि त्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद आहे ते टाकायचे आहेत आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला हा दिया जो आहे तो एका प्लेटमध्ये घ्यायचा आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला या प्लेटमध्ये हळद आणि कुंकाने एक स्वास्तिक बनवायचं आहे. ते स्वास्तिक बनवून झालं की तुम्हाला 2 मूठभर त्यात थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्या तांदळावरती तुम्हाला एक मूठभर हरभऱ्याची डाळ घ्यायची आहेत. त्या हरभऱ्याच्या डाळवरती तुम्हाला हा दिया जो आहे तो तुम्हाला ठेवायचा आहे. हा दिव्यामध्ये तुम्हाला एक अखंड लवंग आणि वेलची तुम्हाला टाकायचं आहेत, ज्यामुळे घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहते. त्याचबरोबर घरातील पैशांची अडचणी या दूर होतात, दरिद्री आणि गरिबीही दूर होते. त्यामुळे एक लवंग आणि एक वेलची आपल्याला टाकायचं आहेत. हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून आपल्या वास्तूमध्ये म्हणजे आपल्या घरामध्ये उत्तर दिशेला हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. हा दिवा ठेवल्यानंतर दिव्याला हळदी कुंकुम लावायचं आहेत, प्रार्थना करायचे आहेत. हा जो दिवा आहे हा आपल्याला उत्तर दिशेला लावायचा आहे. त्यामुळे आपल्या घरातील वास्तुदोष तो आहे तर तो सुद्धा दूर होत असतो. आपल्या घरातील जी उत्तर दिशा असते ती नेहमी चांगली ठेवावी. तिथे कुठलेही असे तुटलेल्या गोष्टी फुटलेल्या गोष्टी काही ठेवायच्या नसतात. ती जी जागा आहे ती त्याची स्वच्छ ठेवायची आहेत आणि चांगली ठेवायची आहेत, जेणेकरून तिचा पहिला चांगलं फळ जे आहे ते आपल्याला मिळणार. आणि मित्रांनो, हा दिवा लावल्यानंतर या दिव्याला हळदी कुंकुम लावतो, मग त्या दिव्याला तुम्हाला नमस्कार करायचा आहे. तुमच्या घरामध्ये सुख शांती समृद्धी ही कायम टिकून राहण्यासाठी तुम्हाला या दिव्याला प्रार्थना करायची आहे. तुमची इच्छापूर्तीसाठी, वाईट कर्म पापांचा नाश होण्यासाठी, घरातील गरिबी आणि दरिद्री दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. आणि असा हा एक दिवा तुम्हाला लावायचा आहे. आता हा दिवा लावल्यानंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारला तुम्ही हा दिवा उचलून घेऊ शकतात. या दिव्यामध्ये तुम्ही जे अखंड वेलची लवंग टाकली आहे ते तुम्ही स्वच्छ धुवून पुन्हा वापरू शकतात. तो दिवा तुम्ही धुवून स्वच्छ वापरू शकतात. तांदूळ आहे, डाळ आहे, ते तुम्ही तांदूळ आणि डाळच्या डब्यामध्ये टाकून तुमच्या तांदळाच्या आणि डाळच्या डब्यात काही तांदूळ डाळ आहे ते तुम्हाला टाकायचे आहेत आणि बाकीचे जे आहेत ते थोडे तुम्हाला पक्ष्यांना किंवा गाईला खाऊ घालायचे आहेत. आणि तो दिवा जो आहे तो स्वच्छ साफ करून तुम्ही पुन्हा वापरू शकतात. असा एक छोटासा उपाय, अगदी सोपा उपाय आहे. मित्रांनो, ह्या उपायामुळे आपल्यावरती माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि ज्यामुळे आपलं नशीब आहे ना चमकण्यासाठी, बदलण्यासाठी आपल्याला मदत होत असते. तर मित्रांनो, हा जो उपाय आहे तो तुम्हाला संध्याकाळी एक दिवा लावून आवर्जून लावून करायचा आहे. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली? जर ही माहिती आवडली असेल तर हे व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल करेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्यालाही क्लिक करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला ऐकायला मिळतील आणि आमचंही प्रोत्साहन वाढेल. आणि मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी असेच नवीन व्हिडिओ आणत जाऊ. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Shri Swami Samarth.